नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय कोवाड इथं रानभाजी पाककृती स्पर्धा व प्रदर्शन उत्साहात झालं. महाविद्यालयाच्या NSS आणि वनस्पतीशास्त्र विभागाच्या वतीनं 30व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं रानभाजी पाककृती स्पर्धा व प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. रानभाजी प्रदर्शनामध्ये आघाडा, जंगली उडीद, ब्रह्मा, चिरटुली, पाथरी, भारंजी, बांबू, कारटुले, तांबडा आळू, केना, घोळ, शेवगा, कामुना, आंबाडा, गुनगुना, सुरण, पिंपळ, दिंडा, टाकला, गुळवेल इत्यादी रानभाज्यांची मांडणी केली होती. या रानभाज्यांच्या औषधी गुणधर्म आणि करण्याची पद्धत लिहिली होती. याबरोबरच रानभाजी पाककृती स्पर्धेत महाविद्यालयातील 26 स्पर्धकांनी सहभाग घेतला. प्रदर्शनाचं उद्घाटन माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नाबार्डचे माजी अध्यक्ष यशवंत थोरात यांनी प्रदर्शनातील विद्यार्थ्यांचं कौतुक करून रानभाजीबाबत सविस्तर माहिती घेऊन मानवी आरोग्यासाठी अशा प्रदर्शनाची गरज असल्याचं सांगितलं आणि महाविद्यालयानं आपल्या परिसरात असणाऱ्या चांगल्या गोष्टींची माहिती लोकांसमोर आणावी अशा अपेक्षा व्यक्त केली. प्रास्ताविक प्राध्यापक दीपक पाटील यांनी केलं. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी फास्ट फूडच्या पाठीमागे न लागता आपल्या परिसरातील औषधी रानभाज्यांचा वापर दररोजच्या जीवनात करावा यासाठी या स्पर्धेचं आयोजन केल्याचं स्पष्ट केलं. आभार प्राध्यापक चेतन कंसे यांनी मानले. यावेळी संस्था अध्यक्ष AS Jambhale, सचिव MV Patil, प्राचार्य डॉक्टर VR Patil, Kalyanrao पुजारी, प्राध्यापक NS Patil, प्राध्यापक PB Patil, Jyoti Patil, प्राध्यापक AK Kamble, RD Kamble आदींची उपस्थिती होती.